नमस्कार, Vaishu's kitchenमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज मस्त अशी आपण भरलेल्या मिरचीची भजी बनवणार आहोत. याला स्टफ चिली पकोडासुद्धा म्हटलं जातं. त्यासाठी इथे मी स्टफिंगसाठी पहिले उकडलेले बटाटे घेतलेले आहेत, दोन मीडियम साईजचेच आहेत. ते पहिले सोलून घेऊया आपण. त्याच्यानंतर आपण छान किसून घ्यायचे आहेत दोन्ही बटाटे. बारीक किसणीने किसून घेणार आहे मी. आता इथे दोन्ही बटाटे पहिले आपण किसून झाल्यानंतर ही स्टफिंगची तयारी करायचं, नंतर आपण बॅटरची तयारी करूया. आता मस्त इथे आपले दोन्ही बटाटे किसून झालेले आहेत. आता याच्यामध्ये टाकूया आपण मसाले. त्याआधी पहिले आपण त्याच्यात टाकूया, इथे टाकलेला आहे गार्लिक पावडर, ही घरगुती गार्लिक पावडर आहे. त्याच्यानंतर टाकलेलं आहे हळद पाव चमचा, घरगुती तिखट पाव चमचाभर, धनापूड 1 चमचा, त्याच्यानंतर चवीनुसार मीठ टाकलेलं आहे. त्यानंतर याच्यामध्ये टाकणार आहोत आपण अर्धा चमचाभर असं आमचूर पावडर, मस्त टेस्ट येते याला, आणि भरपूर अशी बारीक चिरलेली कोथिंबीर. आता हे मी हाताच्या साहाय्याने व्यवस्थित मिक्स करते, एकजीव करून घेणार आहोत आपण सगळे जिन्नस उकडलेल्या बटाट्यामध्ये. अशा पद्धतीने आपलं स्टफिंग इथे तयार होईल आणि मस्त अशी स्टफिंग आता आपली इथे तयार झालेली आहे. आता पुढची प्रोसेस करायला घेऊया. हे आता साईडला काढून ठेवूया. आता आपण त्याच्यासाठी बॅटर बनवूया. जे भजी बनवणार आहे त्याचं बॅटर तयार करूया. त्यासाठी बेसन पीठ घेतलेलं आहे एक वाटीभर. त्याच्यानंतर त्याच्यात चवीनुसार मीठ टाकलेलं आहे, पाव चमचाभर हळद, लाल तिखट पाव चमचा, त्याच्यानंतर खायचा सोडा टाकलेला आहे चिमूटभर आणि एक छोटा चमचाभर ओवा टाकलेला आहे. तो हातावर मस्त असं चुरून टाकायचा आहे. हे सगळे ड्राय जिन्नस पहिले आपण पिठामध्ये मिक्स करून घेणार आहोत चमच्या साहाय्याने. त्याच्यानंतर थोडं थोडं लागेल तसं पाणी टाकून आपण बॅटर तयार करून घ्यायचं आहे. बॅटर जास्त पातळही करायचं नाही आणि एकदमही घट्ट करायचं नाही, थोडंसं मीडियम ह्याच्यामध्येच ठेवायचं, जेणेकरून आपण स्टफिंगला जेव्हा चिली पकोड्यावरती लावू ना त्याच्यावर स्टफिंग व्यवस्थित त्याची बॅटर लागलं जाईल, त्याची एक लेअर चांगली येईल त्यासाठी. त्यामुळे बॅटरमध्ये पाणी टाकताना व्यवस्थित लक्ष ठेवायचं आणि थोडं थोडं करून बॅटरमध्ये पाणी टाकायचं. आणि ते तुम्ही बॅटर पाहू शकता त्याची कन्सिस्टन्सी अशा पद्धतीनेच कन्सिस्टन्सी ठेवा बॅटरची, जेणेकरून छान अशी त्याची लेअर येईल त्यासाठी. आता हे बॅटरही मस्त फेटून झालेलं आहे, कुठेही गुठळ्या राहिलेल्या नाही आहेत, तेही आता साईडला ठेवूया. आता आपण मिरच्या घेणार आहोत. या मस्त अशा आपल्या जाडवाल्या मिरच्या घेतलेल्या आहेत. त्याला आता पहिले आपण एक कट द्यायचा आहे सुरीच्या साहाय्याने, चाकूच्या साहाय्याने. त्यानंतर त्याच चाकूच्या साहाय्याने आतल्या ज्या बिया वगैरे आहेत ते आपण काढून घेणार आहोत. अशा पद्धतीने तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवलं आहे तशा पद्धतीनेच काढून घ्या. मस्त असं थोड्याशा मिरच्याही या तिखटच आहेत.
आणून झाले होते 2 दिवस, त्याच्यामुळे जर कोवळ्या पटकन भेटल्या तर त्याचेच अजून भारी लागतील. आणि मिरची म्हटलं की थोडंसं तिखटपणा पाहिजे, नाहीतर त्याची मजाही येत नाही. त्यामुळे आता ही सगळ्या आतमधल्या बिया काढून घेतलेल्या आहेत. अशा पद्धतीने सगळ्या बाकीच्या मिरच्यांच्याही बिया काढून घेतलेल्या आहे. स्टफिंग घेतलेली आहे बटाट्याची, ते आता स्टफिंग आपण पहिले आता भरणार आहोत मिरचीच्या आतमध्ये मस्त अशी, आणि छान दाबून दाबून भरायची आहे, कुठेही पोकळ अशी ठेवायची नाही आहे. मिरच्या आतून छान प्रॉपर भरली गेली पाहिजे, ते खाताना मजा येईल. आणि त्याच्यानंतर थोडीशी स्टफिंग घेऊन आपण त्याची अशी एक पातळ लेयर वरतून मिरचीच्या वरतूनही लावायची आहे. त्याच्यामुळे ना इतकी सुंदर लागते ना, तुम्ही नक्की ट्राय करा अशा पद्धतीने. मस्त असे थोडंसं लागलं कमी पडलं की पुन्हा थोडंसं बॅट आपण जे स्टफिंग आहे आलूची बटाट्याची ती घ्यायची आणि एक पातळ लेयर अशी मिरचीच्या वरतून आपण बटाट्याची लावायची आहे अशा पद्धतीने. आता ही बॅटरमध्ये आपण घोळवायची आहे. वरतून चमच्या साहाय्याने आता बॅटर टाकते मी प्रॉपर. यासाठी मस्त अशी एक लेयर यायला पाहिजे. तोपर्यंत साईडला कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलेलं आहे, तेलही मस्त गरम झालेलं आहे. आता एक एक मिरची घेऊन आपण सोडायच्या आहेत तेलामध्ये तळण्यासाठी. इथे जसं आपलं तेलाचं प्रमाण वगैरे असेल त्याचंच आपण मिरच्या टाकायच्या आहेत, एकदमही जास्त टाकू नका, चांगलं व्यवस्थित शेकल्या जाणार नाही. आता या हलक्या हाताने आपण थोडंसं सेट होऊ द्यायच्या, वरतून तेल टाकत राहायचं चमच्या साहाय्याने. आणि त्याच्यानंतर आपण मस्त अशा थोड्याशा एका साईडने शेकल्या गेल्या की आपण पलटून घ्यायचे आहे. अशाच पद्धतीने अलटून पलटून आपण मिरच्या व्यवस्थित आपण फ्राय करून घ्यायच्या आहे. थोडासा गोल्डन कलर येईपर्यंत, गोल्डन ब्राऊन तुम्ही ते पाहू शकताय, छान असा कलर आलेला आहे. आणि अशाच पद्धतीने मी सगळ्या मिरच्या तयार करून घेतलेल्या आहेत, तळून घेतलेल्या आहेत. आणि आता ही एक कटही करून दाखवते, तुम्ही ते पाहू शकताय. मस्त असं आपलं स्टफ मिरची Pakoda तयार आहे. मिरचीची भजी भरलेल्या भारी वाटते ना खायला, पण तितकीच टेस्टी आहे. तुम्ही नक्की ट्राय करा. कसा वाटला मग आजचा हा व्हिडिओ? I hope आवडला असेल. आवडल्यास like, share, subscribe. Thank you.